अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की देवी घटी बसवतो आपण त्यावेळेस आपल्याला काही सेवा करावी लागते. देवीची जे काही टाकावर आहे ते अभिषेक करावा लागतो. म्हणजे ही पंचोपचार पूजा करून आपण देवी घटी बसवतो त्यावेळेस आपल्याला करावा लागतो तो आधी संकल्प. संकल्पाशिवाय कोणतीही पूजा, कोणताही पाठ अधुरा असतो. संकल्प करणे म्हणजे काय? देवाला आव्हान करणे. आपण एखाद्या हॉस्पिटलमध्ये जातो, जाते वेळेस आपण जर तुम्ही अपॉइंटमेंट घेतलेली असेल तर गेल्यावर तुमचा लगेच तिथं नंबर लागतो. पण तुम्ही अपॉइंटमेंट घेतलेली नाही आहे आणि तुम्ही डायरेक्ट घरून समजा हॉस्पिटलमध्ये निघले आहेत तर तुम्हाला तिथे गेल्यावर काय करावं लागेल? तुम्हाला वेटिंगवर थांबावं लागेल. तर संकल्प पण असाच असतो. जर तुम्ही संकल्प केला तर तुमची जी काही मनोकामना आहे, तुमच्या ज्या काही इच्छा आहेत ते देवापर्यंत लवकर पोहोचतात, तुमची सेवा देवापर्यंत लवकर पोहोचते. आणि संकल्प नाही केला तर मग तुम्हाला वेटिंगवर थांबावं लागतं. मग कधी देवांचं त्या आपल्याकडे लक्ष येईल आणि कधी आपले ते समस्या दूर करतील. त्याच्यामुळे संकल्प हा करावाच लागतो आणि तो केलाच पाहिजे. संकल्प करतेवेळेस आपल्याला गरज असते ते म्हणजे आपल्या गोत्राची. तुम्ही कोणत्या गोत्रातले आहात, तुमचं कुळ कोणतं आहे, तुमचं गोत्र कोणतं आहे, हे सर्वप्रथम आपल्याला माहिती पाहिजे. माहिती नसेल तर तुम्ही माहिती करून घ्या. तुमचे पूर्वज जे असतील त्यांना विचारा की आणि त्यांना पण माहिती नसेल तर मग ब्राह्मणाला किंवा तुमच्या जवळपास केंद्र असेल तर केंद्रात पण तुम्ही विचारू शकता, तिथे पण सांगतात. त्याच्या आधी तुम्हाला गोत्र माहिती पाहिजे. आता नाही माहिती तर मग काय करायचं, काय म्हणायचं आणि संकल्प कसा करायचा त्याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. तर देवी घटी बसवायची आहे, सगळ्यांनी देवी घटी बसवायची आहे. जर तुम्ही कुठं बाहेर राहत असताल आणि घरी तुमचे सासूबाई घटी बसवत असतील देवी, तर तुम्हीसुद्धा इकडे बसवू शकता आणि तुम्ही तुमची सेवा करू शकता. तर असं काही नाही की घरचे बसवता मग आम्ही बसवायचं नाही. सगळ्यांनी देवीला घटी बसवायचं आणि देवीची नवरात्रात भरभरून सेवा करायची, कारण ती आपली कुलदेवी असते, आपली आई असते आणि आपल्या कुळांचा, आपल्या कुटुंबाचा ती संरक्षण करत असते, उद्धार करत असते. त्याच्यामुळे आपल्याला देवीची सेवा करणं हे अनिवार्य आहे पूर्ण कुटुंबांना. तर देवी घटी बसवता वेळेस काय करायचं त्याची नंतर माहिती सांगेलच, त्याच्या अगोदर संकल्प कसा करायचा बघा. संकल्प करते वेळेस तुम्हाला काही जवळ सामान लागेल, म्हणजे एक तामण, पाणी, चमचा, फुलं, अक्षदा, हळदी, कुंकू हे सगळं तुम्हाला जवळ घेऊन बसावं लागेल. देवी घटी बसवता वेळेस दोघा नवरा बायकोनी सोबत बसायचं, दोघांनी मिळून देवी घटी बसवायची, देवीचा घट बसवायचा. तर काय करायचं, आधी स्वामी स्तवन घ्यायचं. स्वामी स्तवन झालं की त्याच्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची म्हणायची, देवीचा जय जयकार करायचा घरातल्या सगळ्यांनी. त्याच्यानंतर खाली तामण ठेवायचं, त्याच्या आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं, पळीवर पाणी घ्यायचं, पाणी आपण प्यायचं. पेते वेळेस काय म्हणायचं, ओम आत्मतत्व शोधयामी नमः स्वाहा असं म्हणून ते पाणी प्यायचं. 3 वेळेस आपल्याला पाणी प्यायचं आहे. पहिल्या वेळेस हा मंत्र म्हणायचा, दुसऱ्या वेळेस ओम ह्रीं विद्यातत्व शोधयामी नमः स्वाहा आणि तिसऱ्या वेळेस म्हणायचं ओम क्लीम शिवतत्व शोधयामी नमः स्वाहा असं म्हणून 3दा पाणी प्यायचं. अगोदर तुमच्या गोत्राचं नाव घ्यायचं आहे. गोत्र हा जर माहिती नसेल तर तुम्ही काश्यप म्हणायचं, गोत्राच्या जागेवर काश्यप म्हणायचं. गोत्र माहिती जर नसेल तर त्याच्या अगोदर गोत्र माहिती असणं खूप गरजेचं आहे. पण माहिती जर नसेल तर आता तुम्ही त्याच्या जागेवर काश्यप म्हणायचं, काश्यप म्हणायचं. त्याच्यानंतर तुम्ही जो व्यक्ती संकल्प करत आहे त्याने स्वतःचं पूर्ण नाव घ्यायचं. मी काश्यप या गोत्राचा असून पूर्ण नाव घ्यायचं. त्याच्यानंतर म्हणायचं मी माझ्या कुटुंबातील क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित अपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव्य निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रहपीडा, शांतीपीडा, विधित ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत या श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीपप्रज्वलन आणि श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे जितके तुम्हाला पारायण करायचे आहेत. आता मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं की आपल्याला 14 पाठ करायचे आहेत, म्हणजे 14 पारायण करायचे आहेत. तर तुम्ही 14 पारायणाचा संकल्प करायचा की मी 14 पाठ 14 या संख्येने पाठाचा संकल्प करीत आहे, असा तुम्हाला संकल्प करायचा आहे. खूप साधा आहे, वाटलं तर तुम्ही लिहून पण घेऊ शकता. आणि सेम असंच म्हणायचं, फक्त गोत्राच्या जागेवर तुमचं गोत्र माहिती नसेल तर काश्यप, त्याच्यानंतर तुमचं पूर्ण नाव आणि पूर्ण मग हे जे काही खाली मी तुम्हाला सांगितलं ते सगळं आपण देवीकडे मागणं मागायचं. तर असा जर संकल्प जर केला तर नक्कीच तुमची सेवा जी काही तुम्ही करणार आहात 9 दिवसामध्ये ती देवीपर्यंत पोहोचते. देवी आपलं घराणं ऐकते आणि जे काही संकल्प केलेला आहे पाठाचा तो सुद्धा म्हणजे आपण वचन दिलेलं असतं देवीला, त्याच्यामुळे ते आपल्याला सेवा करावी लागते. तर तुम्ही जर 14 पाठ होत असतील तर 14 पाठाचा करा, किंवा तुम्हाला जर जितके म्हणजे जी काही सेवा करायची आहे त्या सेवेचा तुम्ही इथं उल्लेख करू शकता. तर असा संकल्प करायचा आणि नंतर देवी घटी बसवायची. तर पुढचा व्हिडिओ देवी कशी घटी बसवायची त्याचा येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.